Ahmednagar Press Club च्या वतीने पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे निमंत्रक एस एम देशमुख यांची मराठी पत्रकार परीषदेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला.
Ahmednagar Press Club च्या वतीने पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे निमंत्रक एस एम सोनवणे यांची मराठी पत्रकार परीषदेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. एस एम देशमुख हे गेल्या अनेक दिवसांपासून पत्रकारांसाठी लढा देत आहेत. आज Ahmednagar येथे आले असता मराठी पत्रकार परीषदेच्या अध्यक्षपदी निवड झाली असल्याने एस एम देशमुख यांचा प्रेस क्लबतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकारांनी यावेळी आपले अनुभव व Ahmednagar Press Club ची माहिती दिली.
आपल्याला ही आपण ही संधी मला इथे उपलब्ध करून दिली आपल्या समोर उभं राहायची, ते माझ्या दृष्टीनं फार महत्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. मनसूरभाई, विजयसिंह होलम आणि आपले बरेच सहकारी आम्ही सातत्यानं एकमेकाच्या संपर्कात असतो आणि पत्रकारांच्या प्रश्नासंदर्भातही चर्चा करत असतो. मी पुण्यात, मुंबईत जरी असलो तरी महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामधल्या बारीक सारीक घडामोडींवर माझं लक्ष असतं आणि म्हणजे आपल्याला जर कुठलं आंदोलन करायचं असेल, कुठलं नेतृत्व करायचं असेल तर ही सगळी गोष्ट आवश्यक आहे. त्यामुळं तुमच्या ज्या ऍक्टिव्हिटीज चालतात प्रेस क्लबच्या माध्यमातून त्या निश्चितपणे कौतुकास्पद आहेत. मी मनसूरभाईला, विजयसिंहांना मी फोन करून सांगत असतो की तुम्ही निश्चितपणे हे चांगलं करताय, ते करताय आणि माझ्या ज्या काही सूचना आहेत किंवा परिषद किंवा एकूण पत्रकार हल्ल्याविरोधी कृती समिती जे काही निर्णय घेते ते देखील आम्ही त्यांना वेळोवेळी सांगत असतो. आणि मला आनंद वाटतो की परवा आम्ही सांगितलं होतं की आपल्या आपल्या भागातल्या आमदारांची सह्यांची पत्र घ्यायला पाहिजे. ही जी काही आपली लढाई केवळ रस्त्यावर उतरूनच यशस्वी होईल असं नाही. रस्त्यावर उतरणं तर आपला एक पिंडा आहे सगळ्यांचा, परंतु एक प्रॅक्टिकल टॅक्टिकल गोष्ट म्हणून देखील आपल्याला काही गोष्टी करणं आवश्यक आहे. त्या त्याचा एक भाग असा आहे की आमदारांची आणि खासदारांची पत्र घेऊन आपण मुख्यमंत्र्यांना ते देणार आहोत. याचं कारण असं आहे की मागचं सरकार ज्यावेळेस होतं, आघाडीचं सरकार, त्यावेळेस ते असं सांगायचे की आमचा तुमच्या कायद्याला पाठिंबा आहे, परंतु भाजप आणि शिवसेनेवाले या कायद्याला विरोध करतात. आम्ही ज्यावेळेस भाजप शिवसेनेवाल्यांकडे जायचो त्यावेळेस देखील त्यावेळेस भाजप शिवसेनेवाले असं सांगायचे की आमची काहीच तक्रार नाही, सरकार टाळाटाळ करताय. तर मी त्यावेळेस देखील पृथ्वीराज चव्हाण असतील किंवा अशोक चव्हाण असतील ह्या ह्या मंडळींना मी सांगत होतो की तुम्ही जे एकमेकावर टोलाटोली करताय ते समोर आपण सगळे बसू, किमान तुमचे जे गट नेते आहेत सगळ्या राजकीय पक्षांचे त्यांना आमच्या समोर बसू द्या आणि कोण विरोध करतोय आणि कशासाठी करतोय हे तरी आम्हाला एकदा कळू द्या. परंतु तो योग त्यांनी काही कधी येऊ दिला नाही.
मध्यंतरी मग ज्यावेळेस आघाडी सरकार असताना आम्ही नागपूरला मोठं आंदोलन केलं, मोर्चा काढला, मी स्वतः आमरण उपोषणाला नागपूरमध्ये बसलो. त्यावेळेस आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, खडसे साहेब असतील, ही सगळी मंडळी आम्हाला भेटायला आली होती आणि त्यावेळेस त्यांनी लेखी पत्र दिलेलं होतं, ते माझ्याकडे आहे, मी परवा खडसेंना दाखवलं देखील ते पत्र, की आमचं तुमच्या मागणीला पाठिंबा आणि महाराष्ट्रात कायदा झाला पाहिजे, पेन्शनही मिळाले पाहिजे पत्रकारांना.
मराठी पत्रकार परिषदचे अध्यक्ष एस एम देशमुख नगरला आले. त्यांचे अहमदनगर प्रेस क्लबचे वतीने त्यांचा सत्कार ठेवला. ते मराठी पत्रकार परिषदचे अध्यक्ष झाले. आता त्यांची निवड झाली. त्यानिमित्त अहमदनगर प्रेस क्लबच्या वतीने त्यांना शुभेच्छा दिले. आम्ही सगळे पत्रकार नगर प्रेस क्लबचे सगळे सभासद आज हजर होते. सगळ्यांनी शुभेच्छा दिले. ते एस एम देशमुख हल्ला कृती समितीचे ते अध्यक्ष पण आहे और आमचे मार्गदर्शक, पत्रकारांचे मार्गदर्शक पण आहे. पत्रकाराचे खूप समस्या ते मुंबईपासून मुख्यमंत्री पासून मंत्रालयापासून ते हाल करतात. कधी पण पत्रकारांचा फोन आला अर्धी रात्री का त्यांना दवाखान्यात बोलवते, मंत्रालयात बोलव, कुठेही काम असलं काय असलं ते पत्रकारांसाठी धावपळ करतात. तर एस एम देशमुखचे कितीही म्हणले तर खूप त्यांना अहमदनगर प्रेस क्लबच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा.
प्रेस क्लबचे अध्यक्ष मनसूर शेख, ज्येष्ठ पत्रकार मीनाताई मुनोत, पुणे विभागीय पत्रकार संघाचे सचिव शरद पाबळे, जिल्हा माहिती अधिकारी राजेंद्र सरक हे यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी Amir Sayyad, A T V news, Ahmednagar.